पीडित महिला प्रिती केळुसकर यांच्यावर दुपारी अडीचच्या दरम्यान साळसकर स्मशानभूमी, सागरी महामार्ग, धुरीवाडा, मालवण येथील स्मशानभूमीत त्यांचा लहान भाऊ परेश केळुसकर यांनी अंत्यसंस्कार केले. शोकाकुल वातावरणात संपूर्ण मालवणवासीय आणि सर्वपक्षीय कार्यकर्ते, पदाधिकारी त्यावेळी उपस्थित होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सर्व स्तरावरून घडलेल्या गोष्टीची हळहळ व्यक्त करण्यात येत आहे आणि गुन्हेगाराला जास्तीत जास्त कडक कारवाई व्हावी अशी मागणी प्रत्येकाकडून होत आहे.